पिंपळनेर येथील नर्सिंग कॉलेजमधील आदिवासी विद्यार्थिनीने हॉस्टेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे.
परंतु त्या मुलींनी आत्महत्या केली किंवा गळफास घेतल्याचा कोणताही सबब पुरावा आमच्याकडे नाही. आम्ही जोपर्यंत वसतिगृहात येत नाही तोपर्यंत तुम्ही प्रेत उतरवू नका. तरी सुद्धा बेईमानीप्रमाणे आम्हाला कोणतीही माहिती न देता प्रेत उतरवत आहे. कायदेशीररित्या आम्ही काम करत आहोत हेही याच्यातली कोणतीही माहिती न देता त्यांनी प्रेत उतरवून परस्पर ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथे पोहोचवलेलं आहे.
मृत विद्यार्थिनीचे नाव निशा राया वळवी, मूळ गाव अस्तंबा असे असून तिने अवघ्या एका महिन्यांपूर्वीच पिंपळनेर येथील नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. निशा वळवी पिंपळनेर येथील सामोडे रोडलगत असलेल्या एका खाजगी इमारतीतील हॉस्टेलमध्ये इतर विद्यार्थिनींबरोबर राहत होती. रात्री सर्वजणी झोपेत असताना निशा ही बाथरूममध्ये गेली. सकाळी एका विद्यार्थिनीने बाथरूमचा दरवाजा उघडला असता निशा ही आत मृत अवस्थेत आढळली. याबाबत हॉस्टेल कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली. कर्मचारी यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन प्राथमिक पंचनामा केला. त्यानंतर निशा वळवी यांना पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. पोलिसांनी हा प्रकार नातेवाईकांना कळवताच कुटुंबीय सकाळीच हॉस्टेलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी एकच हंबरडा फोडला. नातेवाईकांनी आरोप केला की घटनेतील दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत आम्ही देह ताब्यात घेणार नाही. घटनास्थळी प्रकल्प अधिकारी जोशना पाटील सहकाऱ्यांसह दाखल झाले आहेत. तसेच पोलीस अधिकारीही पुढील तपासासाठी उपस्थित आहेत.